ममद्या, ये ममद्या. अरे लेकाच्या, काय तू इथे येऊन बसलास वय? अरे कुठं कुठं शोधलं तुला? ऐक, वहिनी नाही ना घरी? हा, बरं झालं. बघ, संध्याकाळला आपल्या गावात तमाशा येतोय. मग अरे वहिनीला काय माहिती पडतंय? संध्याकाळी आठ वाजता जेव, खाटावर बिछाना फटक आणि मागच्या दाराने निसट. वहिनीला काय माहिती पडतंय? हा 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 अरे काय त्या तमाशाची रंगच लय भारी आहे. हा काय त्या ढोलकीचा ठेसा आणि पेटीचा आवाज, त्या आवाजाने चांगली चांगली माणसं पण नागासारखी असे ढोलतात मान. हा बघ, वेळ नको घालू, संध्याकाळी तयारीतच राहा. हम्म दरवाजा नुसता ठोकला रे ठोकला, लगेच बाहेर निसट. वेळ नका घालवायला. अरे लय वर्षांनी आलाय आपल्या गावात तमाशा, माहिती आहे का तुला? मग आणि हो, वहिनीला सांगू बिगू नको आपण तमाशाला जायचं आहे, नाहीतर वहिनी आहे ना माझी बायकोला सांगल आणि आपल्या तमाशाला जायचा वेळच संपल. मग जाऊ दे. सिगरेट आहे का सिगरेट? घे मग आणि माचीस. मग आज संध्याकाळी तयारीत राहा, वेळ नका घालवायला. मग अरे तमाशा लय भारी असतो, जसं माझ्यासारखं. अरे आपली टोपी पण लय भारी, शर्ट पण लय भारी. ज्या मायला सिनेमापेक्षा आपला तमाशाच लय भारी. काय अं, चल येतो, सिगरेट ठेवतो माझ्याकडे, संध्याकाळच्याला उपयोगी होईल. हा, आणि हो, येताना पैसे बिसे घेऊन ये उधळायला. मग अरे माझ्याकडे कुठे पैसे? हे आपलं असं, तू तर कामाधंदाचा माणूस आणि आम्ही घर बसच्या माणूस, आमच्याकडे कुठं असतं पैसे? काय किती माझ्याकडे दोन चार रुपये असतात, ते चार बारा हजार रुपये, दोन तीन हजार रुपये घेऊन ये, तेवढंच आपल्याला परवडतं. मग बरं मग वेळ लय होतोय, सकाळच्याला तयारीत राहा, मी येतोच. हा चल, येऊ का? चल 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 पुढे.